भगवान श्रीकृष्णांनी भागवत जे उद्धवाला सांगितलं त्याचे बारा स्कंद आहेत. त्यापैकी जो अकरावा स्कंद आहे, एकादश स्कंद, त्याचा महिमा भगवान श्रीकृष्णाने एका ओवीमध्ये या ठिकाणी सांगितलेला आहे. सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर एकतीस, ओवी नंबर चारशे बासष्ट. देव म्हणतात, गंगा यमुना दोन्ही सांग,
गंगा यमुना दोन्ही सांग,
कृष्ण उद्धव उत्तम चांग,
कृष्ण उद्धव उत्तम चांग,
गुप्त सरस्वती ज्ञानबोध,
गुप्त सरस्वती ज्ञानबोध,
त्रिवेणी प्रयाग एकादश,
त्रिवेणी प्रयाग एकादश,
त्रिवेणी प्रयाग एकादश.
त्रिवेणी प्रयाग एकादश.
या ठिकाणी भगवंताने सुंदर असं उपमा दिलेली आहे. सर्व तीर्थांचा राजा प्रयाग. या प्रयाग तीर्थासंदर्भात सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी तीन नद्यांचा संगम आहे, जे अत्यंत पवित्र नद्या आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती. गंगा मातेचं काय महत्त्व आहे प्रत्येकाला माहितीच आहे की भगवान शंकराच्या जटांमध्ये धारण केलेली ती गंगा माता, भगवान विष्णूंच्या पादातून निर्माण झालेली गंगा माता भगीरथ प्रयत्नाने पृथ्वीवर आली आणि सर्व जनता जनार्दनाला पावन करते. त्या पाण्याचं महत्त्व वैज्ञानिकांनी सुद्धा गंगा मातेच्या पाण्याचं महत्त्व ओळखलेलं आहे की त्या पाण्यामध्ये विशेष असं काहीतरी आहे ज्यामुळे ते पाणी कधीही खराब होत नाही. अशा गंगा मातेच्या पाण्यामध्ये स्नान केल्याने पापांचा नाश होतो, हे अनेक ग्रंथांमध्ये त्याचं वर्णन आहे. आणि यमुना नदीचं काय सांगायचं महत्त्व, कारण साक्षात परब्रह्म भगवान श्रीकृष्ण त्या नदीमध्ये अनेक लीला त्यांनी रचल्या. यमुना नदीच्या काठावरच भगवंताने अनेक बाल बालपणातल्या लीला रचलेल्या आहेत. अशा पवित्र अशा यमुना नदीचाही त्या ठिकाणी प्रयाग येथे संगम आहे. आणि सरस्वती मातेचाही महिमा काय सांगायचा, सरस्वती माता ज्या ठिकाणी उगम पावते त्याच ठिकाणी भगवान श्री वेदव्यास यांनी सर्व ग्रंथांची रचना केली, सर्व वेद शास्त्र पुराण त्या ठिकाणी लिहिले गेली. अशा पवित्र ठिकाणी उगम पावत असलेला सरस्वती मातेचाही संगम हे प्रयाग येथे होतो. असा हा तीर्थराज प्रयाग याचं उपमा देवानी या ठिकाणी एकादश स्कंदाला दिलेला आहे. देव म्हणतो गंगा नदी म्हणजे भगवान श्रीकृष्णासारखं आहे, यमुना नदी म्हणजे उद्धवासारखं भक्त आहे, आणि गुप्त सरस्वती म्हणजे या दोघांच्या संवादातून जे ज्ञान बोध झालेला आहे ते ज्ञानबोध म्हणजे गुप्त सरस्वती. आणि असा त्रिवेणी संगम ज्या ग्रंथामध्ये झालेला आहे तो म्हणजे श्रीमद भागवताचा एकादश स्कंद.
आणि त्या ग्रंथाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण हा ग्रंथ एकादश स्कंदावरच मराठीमध्ये भाष्य सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी लिहिलं. आणि या ग्रंथाचा महिमा काय सांगायचा, या ग्रंथाला जेव्हा काशीतल्या पंडितांनी विरोध केला त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने जे श्रीमद भागवत सांगितलं होतं ते संस्कृतमध्ये होतं आणि त्याला मराठीत नाथ महाराजांनी लिहिलं, तर श्रीकृष्ण भगवंताच्या भागवत ग्रंथाचा अपमान त्यांनी केला असा आरोप काशीच्या पंडितांनी नाथ महाराजांवर लावला. त्यांना काशीमध्ये बोलवण्यात आलं, त्यांना बसवण्यात आलं, अनेक प्रश्न विचारण्यात आले आणि शेवटी हा ग्रंथ नदीमध्ये बुडवून टाकायचा, नष्ट करायचा असा निर्णय झाला. सर्व लोक मणिकर्णिका घाटावर आले आणि हा ग्रंथ मणिकर्णिका घाटावर गंगे मातेच्या पाण्यात फेकण्यात आला. काय साक्षात्कार त्या ठिकाणी घडला लक्षात घ्या. साक्षात गंगा माता सगुण साकार रूपामध्ये त्या ठिकाणी प्रगट झाली आणि तो ग्रंथ वरच्यावर झेलला, डोक्यावर धारण केला आणि पुढं असलेल्या सेवकाच्या हातात देऊन गंगा माता अदृश्य झाली. असा महिमा या सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथाचा आहे. ज्या ग्रंथाला साक्षात गंगा मातेने डोक्यावर धारण केलं त्या ग्रंथाचं काय वर्णन करावं. त्यानंतर काशीमध्ये या ग्रंथाची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारचा महिमा असलेल्या ग्रंथाचं वर्णन स्वतः भगवान श्रीकृष्णाने याच ग्रंथामध्ये एकतीसाव्या अध्यायामध्ये चारशे बासष्ट नंबरच्या ओळीमध्ये सांगतात की हे त्रिवेणी संगम आहे. या ठिकाणी प्रयाग तीर्थराजासारखं महत्त्व या एकादश स्कंदाला देवाने दिलेलं आहे. म्हणून आपण सुद्धा भाग्यवान आहोत की बाबाजींचा अत्यंत आवडता ग्रंथ जनार्दन स्वामींचा तो हा एकादश स्कंद आहे, सार्थ श्री एकनाथी भागवत आहे.